तुझ्या विना ते कुणा न कळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार, तू वेडा कुंभार विठ्ठला, तू वेडा कुंभार. काय आनंद आहे. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा, आभाळ समज ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंतना पार, तू वेडा कुंभार. अहो, त्याला कुंभाराची उपमा दिली. तो जगत चालक आहे, पण तो त्याच्या शक्तीशिवाय अपूर्ण आहे. म्हणून तिला आई स्वरूपामध्ये देवतांनी पाहिलं, भक्तांनी पाहिलं आणि पंढरीची विठाई माऊली पांडुरंग न राहता विठाई स्वरूपामध्ये भक्तांच्या हृदयामध्ये प्रतिष्ठित झाली. पांडुरंग परमात्मा 28 युग विटेवर तिष्ठत उभे असले तरी सगळं जग तिच्याकडे आई म्हणून धावतं. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथांचा नाथ जनार्दन. आई आदिशक्ती रुक्मिणी माता थोड्याशा पलीकडे आहेत, पंढरपुरात बाजूला आहेत, पण सगळं जग जसं आदिशक्तीच्या पायावर डोकं ठेवतं तसं तुकोबाराय आपल्या इष्ट आराध्य म्हणजे पांडुरंग परमात्म्याला धावा करतात आणि धाव घाली आई म्हणून त्याच देवतेमध्ये मातृस्वरूप पाहतात की जे स्वरूप आम्हाला गाथा सप्तशतीमध्ये सुद्धा दिसलं. या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता, अनेक रूप आहेत तिची. म्हणून नवरात्रीतल्या 3 दिवसांमध्ये ती जगदंबा, ती आई आपल्याला कशी दिसते, जिचा धावा करायचा आहे ती नेमकी कशी आहे, खूप जागेपणी ऐका. पहिले 3 दिवस हे महासरस्वतीचं रूप आहे, मधले 3 दिवस हे महालक्ष्मीचं रूप आहे आणि पुढचे 3 दिवस, शेवटचे 3 दिवस हे महाकालीचं रूप आहे. म्हणजे महासरस्वती ही ज्ञानशक्ती, महालक्ष्मी ही इच्छाशक्ती आणि महाकाली ही क्रियाशक्ती. विठ्ठल. मग आता पहिल्या 3 दिवसामध्ये आई जगदंबा सरस्वती स्वरूपामध्ये चंड मुंड महिषासुरादी मधु कैटभ रक्तबीजादी राक्षसांना 9 दिवस नवरात्र ती मारतीये, पण पहिल्या 3 दिवसातलं तिचं रूप हे महासरस्वतीचं आहे. म्हणून तिच्याकडून ज्ञानाची अपेक्षा करायची. आणि कुठलं ज्ञान? फिजिक्स, केमिस्ट्री, भौतिकशास्त्र, झूलॉजी, बायोलॉजी, अहो ते तर आम्हाला शिकायचंच आहे शाळा कॉलेजमध्ये, पण या पलीकडे जाऊन मी कोण याचं ज्ञान आई जगदंबा आम्हाला देणार आहे. कोण आहे मी? तुम्ही म्हणाल ताई किती सोपं आहे, काही काही काय विचारता, मी कोण? अमुक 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 कानगावचा रहिवाशी, अमुक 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 माझं नाव. अहो पण ते तुमच्या देहाला दिलेलं नाव, त्याच्या पलीकडे जाऊन आतमधली जी चैतन्य शक्ती आहे की नाही तिला आम्हाला ओळखता आली पाहिजे. आणि ज्ञानोबारायांनी तिलाच साथ घातली. जीवीची या जीवा प्रेमा भावाची या भावा, जीवीची या जीवा प्रेमा भावाची या भावा,
हो जीवीची जीवा प्रेमा भावाची या भावा, जीवीची जीवा प्रेमा भावाची या भावा.
तुझ वाचुनी केशवा, तुझ वाचुनी केशवा, आलो नावडे, जीवे अनुसरले अजून जीवे अनुसरले अजून
जीवे अनुसरले जीवे अनुसरले अजून
जीवीची या जीवा प्रेम.